लवकरच नवरात्राची सुरुवात होणार आहे आणि नवरात्रीमध्ये सर्वांचे उपवास असतात. या नऊ दिवसाच्या उपवासामध्ये सततचं तळलेलं आणि साबुदाण्याची खिचडी वगैरे खाऊन आपल्याला कंटाळा आलेला असतो आणि ती तब्येतीसाठीही चांगली नसते. तर अशा वेळी झटपट बनणारा आणि पौष्टिक असा पदार्थ म्हणजे ही मखाण्याची खीर. तुम्ही जर याचं प्रीमिक्स बनवून ठेवलं तर अगदी पाच ते दहा मिनिटात ही खीर तयार होते. नमस्कार, मी सारिका आणि स्वागत आहे तुमचं Sarika's Evinceमध्ये. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर माझी एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी जर आवडली तर लाईक आणि मैत्रिणींबरोबर शेअर करायला विसरू नका. फक्त अर्ध्या लिटर दुधामध्ये तुम्ही बघू शकता किती छान रबडीदार खीर आपली तयार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी सर्वात पहिले इथे जाडबुडाची कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचाभर तूप टाकलेलं आहे आणि इथं ड्रायफ्रूटमध्ये मी काजू आणि बदाम घेतलेले आहे, जे अर्धी वाटी आहेत दोन्ही मिळून. तीस ते पस्तीस बदाम आहेत आणि तीस ते पस्तीस काजू आहेत. हे दोन्ही आपण तुपावरती छान परतून घेऊया. थोडेसे लालसर झाले की आपण याला काढून घेणार आहोत आणि याच कढईमध्ये मी मखाना भाजून घेणार आहे. तर हे आपण सुरुवातीला प्रीमिक्स बनवून घेत आहोत. तर मी इथे एक मोठी वाटी मखाना घेतला आहे आणि वजनी म्हणाल तर दीडशे ग्राम हा मखाना आहे. तर आपण ह्या मखानाही व्यवस्थित छान स्लो फ्लेमवरती याला परतून घेऊया. मखाना छान क्रिस्पी झाला की मगच आपण याला काढून घेणार आहोत. हाताने थोडासा मखाना अशा पद्धतीने चो दाबून बघायचा आहे, तर त्याचा चुरा होत असेल तर आपला मखाना छान व्यवस्थित भाजला गेलेला आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करून मखाना छान व्यवस्थित थंड करून घेतलेला आहे. मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे काजू बसेल एवढ्या प्रमाणात, म्हणजे मी इथे अर्धे घेतलेले आहेत आणि काजू आणि बदाम याच्यामध्ये टाकून याची छानशी अशी असं पूड करून घेतलेली आहे. जास्त बारीक ही पूड करायची नाही, थोडीशी रवाळ करायची आहे. आणि राहिलेल्या मखाण्याची मी थोडीशी जाडसर भरड असा मखाना दळून घेणार आहे. थोडेसे ड्रायफ्रूट मी बारीक नाही केलेले, ते वरून डेकोरेशनसाठी ठेवलेले आहेत. आता हा राहिलेला जो मखाना आहे तुम्ही बघू शकता मी एवढा जाड त्याला दळलेला आहे, तोही आपण एकत्र करून घेऊया याच्यामध्ये. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे प्लेट छोटी आहे तर मी मोठ्या ताटामध्ये काढून घेते. आणि आता आपण याच्यामध्ये अर्धी वाटी मिल्क पावडर टाकणार आहोत. या ठिकाणी तुम्ही साखरही पिठी साखरही मिक्स करून ठेवू शकता तुम्हाला पाहिजे तर. मी खीर करतानाच ते टाकणार आहे, किंवा वेलचीची पूडही तुम्ही या ठिकाणी टाकू शकता, मी ती नंतर खीर करतानाच टाकणार आहे. तर हे प्रीमिक्स आपलं तयार आहे. हे एअरटाईट कंटेनरमध्ये तुम्ही महिनाभर वरती ठेव ठेवू शकता आणि फ्रीजमध्ये ठेवलं तर तीन ते चार महिने हे टिकू शकतं. आता आपण या प्रीमिक्सपासून खीर तयार करूया. आता मी इथे याच कढईमध्ये अर्धा लिटर तापवलेलं दूध घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे प्रीमिक्स मिक्स करणार आहोत. या चमच्याने मोठे चार चमचे मी हे प्रीमिक्स घेतलेलं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून मगच आपण त्याला गॅसवरती ठेवणार आहोत, म्हणजे ते खाली तळाला लागणार नाही किंवा त्याच्या गाठी होणार नाहीत. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण याला गॅसवरती ठेवूया. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपण हे खीर तयार करणार आहोत.
चमच्याने सतत हलवत असं आपण हे शिजवून घेणार आहोत, नाहीतर ते खाली लागू शकतं. मी इथे थोड्या केसराच्या काड्या याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. पाच ते सात मिनिट उकळल्यानंतर आपली खीर थोडीशी घट्ट झालेली आहे, थोडंसं थिकनेस आलेलं आहे. असं बाजूला लागलेल्या सर्व साय आपण याच्यामध्ये मिक्स करत करत हे शिजवून घेणार आहोत. आता त्यानंतर मी इथे थोडेसे ड्रायफ्रूट कापून घेतलेले आहेत, तेही आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता खिरीला थोडा घट्टपणा आलेला आहे. आता सर्वात शेवटी मी इथे अर्धे कप साखर घेतलेली आहे. जेवढं मिल्क पावडर मी घेतली होती तेवढीच साखर इथे घेतलेली आहे आणि थोडीशी वेलचीची पूड इथे मी टाकत आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपली खीर इथे तयार आहे. छान उकळून घट्ट तयार झालेली आहे. मिल्क पावडर असल्यामुळे याला जास्त वेळ उकळावा लागत नाही.
तुम्ही बघू शकता अगदी झटपट पाच ते दहा मिनिटातच आपली खीर इथे तयार आहे. स्लो फ्लेमवरती छान आपण याला उकळली आहे आणि छान घट्टपणा आलेला आहे याला.
रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जे शेजारील हाईपचं बटन असतं तेही क्लिक करा. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.